नमस्कार, मी संजय वरकड. आपण पाहत आहात News Yatra. आज आपण चर्चा करणार आहोत सुप्रसिद्ध वकील आणि सुधारणावादी विचारवंत असीमसरोदे यांच्यावर जी कारवाई झाली आहे त्या कारवाईच्या संदर्भामध्ये आपल्याला आज बोलायचं आहे. असीमसरोदे यांची सनद वकिलीची 3 महिन्यांसाठी रद्द करण्यात आलेली आहे आणि त्या निर्णयाला असीमसरोदे आव्हान देणार आहे, ही आत्ताची बातमी आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये नेहमीप्रमाणे भारतीय जनता पक्ष आपल्या हातामध्ये असलेल्या संस्था कशा पद्धतीने वापरतो इथूनच या चर्चेला सुरुवात करावी लागणार आहे. त्यामुळे या प्रश्नाचं आपल्याला मूळ समजून घ्यावं लागेल. मूळ असं आहे की असीमसरोदे हे आम्ही म्हटल्याप्रमाणे सुधारणावादी विचारवंत आहेत, ते वकील आहेत आणि एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंच्या प्रकरणामध्ये उद्धव ठाकरेंच्या बाजूने ते सुप्रीम कोर्टामध्ये लढत आहेत. त्यामुळं सरळ सरळ ते विरोधी पक्षाचे वकील आहेत असं म्हणायला हरकत नाही. दुसरा मुद्दा असा येतो की असीमसरोदे यांनी भारतीय जनता पक्षाने गेल्या काही दिवसांमध्ये ज्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या संस्थांवर आपलं वर्चस्व निर्माण केलं आणि वर्चस्व निर्माण करून त्यांचा वापर आपल्याला मनाला वाटेल तसा केला, त्यामध्ये ईडीचं सगळ्यात आधी नाव येतं, त्याचबरोबर न्यायव्यवस्थेच्या बाबतीमध्ये सुद्धा काही प्रश्न निर्माण होतात आणि असीमसरोदे हे न्यायव्यवस्थेचाच एक भाग आहे. असीमसरोदे यांच्यावर कारवाई करताना जी कारणं दिलेली आहेत ती अत्यंत हास्यास्पद आहेत. त्यामध्ये पहिलं कारण आपण समजून घेऊयात की असीमसरोदे यांनी 2-2.5 वर्षापूर्वी एका भाषणामध्ये महाराष्ट्राचे तत्कालीन राज्यपाल भगतसिंहकोशारी यांना फालतू म्हटले होते. आता खरं म्हणजे याच्यामध्ये आक्षेपार्ह आणि कारवाई करण्यासारखं काय आहे असा प्रश्न सर्वसामान्य माणसाला पडलेला आहे. कारण ज्या संदर्भाने असीमसरोदे यांनी ते विधान केलं होतं त्यावेळी महाराष्ट्रामधील अनेक संघटना या भगतसिंहकोशारी यांच्याविरुद्ध आंदोलन करत होत्या. भगतसिंहकोशारी यांनी महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला होता. छत्रपती शिवरायांच्या अपमानाच्या विरुद्ध छत्रपती संभाजीनगरमध्ये तब्बल 8 दिवस मोर्चे निघाले होते, निदर्शनं झाली होती, तरीसुद्धा भगतसिंहकोशारी यांच्यावर कुठलीही कारवाई होताना दिसत नव्हती. ती शेवटपर्यंत झाली पण नाही. त्यावेळेस आम्ही पत्रकार म्हणून आणि छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे लाखो लोक महाराष्ट्र सरकारला हाच प्रश्न विचारत होते की भगतसिंहकोशारी हे छत्रपती शिवरायांपेक्षा मोठे आहेत का?
आणि त्याचं कुठलंही उत्तर त्या काळामध्ये मिळालेलं नव्हतं. भगतसिंहकोशारी यांच्यावर शेवटपर्यंत कारवाई तर झालीच नाही, परंतु त्यांना नंतर प्रमोशन करून इथून पाठवण्यात आलं, हे महाराष्ट्रांनी बघितलेलं आहे. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये जेव्हा विषय येतो तेव्हा अलीकडच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा पहिल्या पानावर झळकलेला तो फोटो मला आत्ता आज आठवायला लागला की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होतानाचा फोटो जाहिरात म्हणून देता, सरकारचा पैसा त्याच्यावर खर्च करता आणि ज्यावेळेस भगतसिंहकोशारीसारखा एक व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करतो आणि त्याला असीमसरोदे जर फालतू म्हणतात तर अशा फालतूपणा करणाऱ्या व्यक्तीला फालतू नाही म्हणायचं तर काय म्हणायचं, हा प्रश्न आज आम्हाला पडलेला आहे. दुसरं जे कारण आहे ते त्यांनी तत्कालीन जे विधानसभेचे सभापती होते राहुल नार्वेकर यांनी एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे गटामध्ये जी काही भूमिका घेतली होती त्या बाबतीत काही त्यांची विधानं होती आणि त्यांनी त्यांच्यावर टीका केलेली होती. त्यामुळं आता दुसरा सवाल आमचा असा आहे की पहिला जो सवाल आहे तो आम्हाला तुम्हाला कळाला असेल की भगतसिंहकोशारी हे काही छत्रपती शिवरायांपेक्षा महत्त्वाचे आहेत का, त्याचं उत्तर भाजपने द्यावं. दुसरं, राहुल नार्वेकर हे ज्या पदावर बसलेले आहे सभापती पदावर, तर त्या पदावर बसून त्यांनी जे काम केलेलं आहे ते राज्यघटनेला काळीमा फासणार आहे असा अनेकांचा आरोप आहे. त्याचा निर्णय कोर्ट घेणार आहे. मी सुद्धा इथं त्याच्यावर काही कॉमेंट करत नाही. पण मग राहुल नार्वेकर हे काय राज्यघटनेपेक्षा मोठी व्यक्ती आहे का की त्यांच्यावर काहीच बोलायचं नाही, हा आमचा दुसरा सवाल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती नंतरची जी कारणं दिलेली आहे त्याच्यावर तर चर्चा पण नको. त्यामुळं अशा पद्धतीने असीमसरोदे यांच्याविरुद्ध कारवाई होताना आणखीन काही मुद्दे आपण चर्चेला मुद्दा मांडणार आहोत की असीम सरोदेवर जर तुम्ही कारवाई करता तर कोकणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, ते पुतळ्याचं कॉन्ट्रॅक्ट घेणारी व्यक्ती कोण आहे, ती भाजपशी संबंधित आहे म्हणून त्याच्यावर कारवाईचा अहवाल कुठपर्यंत गेलेला आहे, त्याच्यावर कारवाई होणार आहे की नाही. प्रशांत कोरटकरांनी जे विधानं केले होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी, त्यांच्या कारवाईचं काय झालं, साधा व्हॉइस रेकॉर्डिंग तो आवाज त्यांचा होता की नव्हता याचा तपास हे सरकार करत नाही. कारण का, भारतीय जनता पक्षाशी संबंधित असलेल्या सगळ्यांना पाठीशी घालायचं, मग भलेही त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला तरी चालेल. तुम्ही शिवाजी महाराजांसोबतचे फोटो छापता आणि शिवप्रेमी असल्याचं दाखवून देता आणि दुसऱ्या बाजूनं छत्रपती शिवाजी महाराजांविषयी फालतूपणा आणि फालतू विधानं करणाऱ्या व्यक्तीच्या नावावर तुम्ही असीम सरोदेवर कारवाई करता, हा सगळ्यात मोठा तुमचा दुटप्पीपणा आहे. त्यामुळं महाराष्ट्राला हे कळून चुकलेलं आहे. महाराष्ट्रातील जनतेने ओळखलं पाहिजे की जर खरंच देवेंद्र फडणवीस यांना छत्रपती शिवाजी महाराजांविषयी प्रेम आहे, आम्ही तर मानतो आहे म्हणून, तर मग त्यांनी ह्या सगळ्या म्हणजे पुतळा पडणाऱ्या लोकांवरही कारवाई, प्रशांत कोरटकरांवर पण कारवाई आणि असीमसरोदे यांच्या संदर्भामध्ये या प्रकरणापुरती, इतर प्रकरणात तुम्हाला काय करायचं तुम्हाला स्वातंत्र्य आहे, पण शिवरायांचा अपमान करणारा कोणी का असे ना त्याला फालतू म्हणणं म्हणजे काही चुकीचं नाही. राज ठाकरे यांनीसुद्धा भगतसिंहकोशारी यांचा समाचार त्यावेळी घेतला होता आणि त्यावेळेस त्यांनी अत्यंत तिखट अशी प्रतिक्रिया राज ठाकरेंच्या बाबतीत केली होती. त्या राज ठाकरेंना देवेंद्र फडणवीस जाऊन वारंवार भेटतात, कारण काय की त्यावेळेस तुमचं राजकारण तुम्हाला तिथं करायचं असतं. मग राज ठाकरेंना भगतसिंह कोश्यारींवर टीका केल्यानंतर तुम्ही भेटता, राजकीय तुमची चर्चा होते, महाराष्ट्राच्या विकासाची चर्चा होते, तर मग असीमसरोदे यांनी भगतसिंहकोशारी यांना फालतू म्हटल्यानंतर इतका राग येण्याचं काय कारण आहे? आता याच्यामध्ये पुन्हा एक शेवटचा मुद्दा मांडतो. या सगळ्या गोष्टीमध्ये पुन्हा हे नामानिराळे होऊन जातात आणि ही जी कारवाई केलेली आहे त्याच्याशी सरकारचा काही संबंध नाही, ते बार काउन्सिलचा निर्णय आहे वगैरे सांगून मोकळे होतील. पण बार काउन्सिलमध्ये सुद्धा सरळ सरळ दोन गट पडायला लागलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये आपण आधीसुद्धा म्हटलेलं आहे आणि मी पुढे हेच सांगत राहणार आहे की महाराष्ट्रामध्येच नाही तर देशामध्ये सुद्धा उजव्या आणि त्याच्याविषयी त्याच्या समांतर असलेली जी विचारसरणी आहे, विरोधातली जी विचारसरणी आहे, तिला काय म्हणायचं आहे म्हणा, पण अशा विचारसरणीचे लोक कायम असणार आहेत. त्यामुळं आपला आपला विचार आपण लोकशाही मार्गाने मांडत राहावा आणि कुठल्याही पद्धतीचा संस्था ताब्यात घेऊन त्याच्यावर दडपशाहीचं कारवाई करून दडपशाही आणू नये असं आमचं सर्वसामान्य मत आहे. यानंतरही जर काही होत नसेल तर मात्र आंदोलनाचा लोकशाही मार्गाने असीमसरोदे विचार नक्कीच करतील. त्यांच्याशी आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण संपर्क झालेला नाही. पण या पुढच्या काळामध्ये सुद्धा असीमसरोदे नेमकी काय पावलं उचलतात, सरकारच्या विरुद्ध काय भूमिका घेतात आणि त्यांना बाकीच्या मंडळींची कशी साथ मिळते हे सुद्धा आपण बघणार आहोत. त्यामुळं आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.